खाकी बाबा मठ संस्थानचा कार्यभार महंत कमलदास महाराज यांच्याकडे कायम राहणार, उच्च न्यायालय. खाकी बाबा मठ संस्थान हिंगोली हे परिसरातील नावाजलेलं मठ संस्थान असून या ठिकाणी भगवान रामचं प्राचीन मंदिर आहे. खाकी बाबा मठ संस्थान महंत संदर्भात दोन हजार अकरा सालापासून वाद सुरू आहे. यामध्ये सत्यनारायण महाराज आणि कमलदास उर्फ कौशल्यदास महाराज यांच्यात सुरू असलेल्या वादामुळे न्यायालयीन लढाई सुरू झाली. नुकतेच सहधर्मादाय आयुक्त यांनी खाकी बाबा मठ संस्थानवर प्रशासक नेमले. सहधर्मादाय आयुक्त नांदेड यांच्या निर्णयाला कमलदास उर्फ कौशल्यदास महाराज यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात आव्हान देत याचिका दाखल केली. उच्च न्यायालयानं कमलदास उर्फ कौशल्यदास महाराज यांना दिलासा देत सहधर्मादाय आयुक्त नांदेड यांच्या निर्णयाला स्थगिती दिली असल्याची माहिती ॲडव्होकेट पी के पुरी यांनी दिली. मठाचा कार्यभार पूर्वीप्रमाणे कमलदास उर्फ कौशल्यदास महाराज यांच्याकडेच राहणार असल्याची माहिती ॲडव्होकेट पी के पुरी यांनी दिली आहे.
खाकीबाबा मठ संस्थान हिंगोली हे आपल्या परिसरातील एक नावाजलेलं पुरातन संस्थान असून तिथं राम मंदिर आहे. या मठाच्या संदर्भानं दोन हजार अकरा सालापासून महंताईच्या बाबतीमध्ये काही वाद चालू झालेले होय आहेत, ज्यामध्ये सत्यनारायण जे आहेत, सत्यनारायण नावाचे पुरोहित नावाचे एक व्यक्ती, त्यांनी जुने महंत भरतदास महाराज यांच्याकडून एक मृत्यूपत्र दोन हजार अकराला करून घेतलं. परंतु भरतदास महाराजाच्या जेव्हा असं लक्षात आलं की हे सत्यनारायणजी जे आहेत हे महंतपदी बसू शकत नाहीत, कारण ते विवाहित आहेत आणि त्यांना अपत्य देखील आहेत. त्यामुळं त्यांनी कमलदास उर्फ कौशल्यादास महाराज, जे की पूर्वी देखील मठामध्ये येऊन राहत होते, मठाची सेवा करत होते, त्यांच्या हक्कामध्ये मृत्यूपत्र लिहून दिलं आणि त्यानंतर या मठाच्या महंता महंतपदाचा वाद सुरू झाला. वास्तविकरित्या भरतदास महाराज मृत्युमुखी मृत्यू पावल्यानंतर महंताईचा जो काही मान आहे तो कौशल्यादास महाराजाला देण्यात आलेला होता आणि ते महंत देखील झाले. त्या कार्यक्रमास सत्यनारायण पुरोहित हा स्वतः हजर होता, परंतु त्यांनी महाराजांनी जो कौशल्यादास महाराजांनी जो बदली रिपोर्ट धर्मदाय आयुक्त कार्यालयात दाखल केला होता त्याला आव्हान केलं, आक्षेप घेतला. तो आक्षेप फेटाळण्यात आला हिंगोली येथील सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी आणि नंतर महंताची महंताई पाहून कौशल्यदास महाराजांना महंत म्हणून नेमणूक करण्यात आलेली होती आणि त्याला सहाय्यक धर्मदाय आयुक्त हिंगोली यांनी परवानगी देखील दिली होती, संमती देखील दिलेली होती. या निर्णयाच्या विरुद्ध सत्यनारायण पुरोहित यांनी सुरुवातीस औरंगाबाद येथील सहधर्मदायुक्त कार्यालयात आणि त्यानंतर नांदेडला सहधर्मदायुक्त कार्यालयानंतर त्या ठिकाणी अपील देऊन आव्हानित केलेले होते. त्या अपिलाचा निर्णय लागला आणि त्या निर्णयाअंतर्गत महाराज कौशल्यादास यांनी जो बदली रिपोर्ट दाखल केलेला होता तो नामंजूर करण्यात आला आणि प्रशासकाची नेमणूक जी आहे ती करण्यात यावी मठावर असा आदेश सहधर्मदायुक्तांनी दिला. त्याचबरोबर सत्यनारायण पुरोहित यांनी जो काही बदली रिपोर्ट दाखल केलेला होता तो महंत आहे, तो सहाय्यक धर्मदायुक्त हिंगोली यांनी नामंजूर केला आणि त्यानंतर सहधर्मदायुक्त हिंगोली नांदेड यांनी देखील नामंजूर केला. प्रशासकाची नेमणूक होणार या कारणास्तव काही हिंगोली शहरातील ज्या लोकांनी भूमाफियांनी ज्या काही जमिनी हडपल्या होत्या त्यांच्या आनंदाला पारावार उरलेला नव्हता. परंतु कौशल्यादास महाराजांनी तात्काळ या निर्णयाविरुद्ध माननीय उच्च न्यायालयाचं खंडपीठ औरंगाबाद येथे रीट याचिका दाखल केली आणि त्या रीट याचिकेची सुनावणी दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी झाली आणि सुनावणी अंती जे प्रशासकाने जी नोटीस दिलेली होती महाराजांना की त्यांच्या मठाच्या मालमत्तेचा ताबा देण्याबाबत, तसेच मठाचे कागदपत्र देण्याबाबत, ठराव बुक देण्याबाबत, बँकेचे पासबुक वगैरे व्यवहाराच्या माहिती देण्याबाबत, या नोटिसीला पूर्णपणे स्थगिती जी आहे ती माननीय उच्च न्यायालयाच्या खंडपीठ औरंगाबाद यांनी ते नोटीसची अंमलबजावणी करू नये अशा आशापर्यंत दिलेली आहे. तो प्रकरण पुढे जे आहे ते तीस जून दोन हजार पंचवीस रोजी त्या अर्जातील जे काही प्रतिवादी आहेत त्यांच्या जबाबासाठी ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीतरित्या माननीय उच्च न्यायालयाने कौशल्यादास उर्फ कमलदास महाराजांना दिलासा दिलेला असून त्या दिलासाअंतर्गत आता मठाचा जो काही कारभार आहे, जो कार्यभार पूर्वीपासूनच कौशल्यादास महाराज पाहत होते, तो कार्यभार त्यांच्याकडेच कायम राहणार आहे. एकंदरीत या निर्णयामुळं जे काही धर्मप्रेमी जनता आहे किंवा ज्यांना मठाचं कल्याण हवं आहे त्या माणसांमध्ये किंवा त्या जनतेमध्ये आता आनंद व्यक्त केला जात आहे. धन्यवाद.